नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट ऑल इंडिया कोटा 15%चं जे काही शेड्यूल आहे, CET सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर न देता आपल्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवर शेअर केलेलं आहे. नेमकं शेड्यूल कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर आयुष काउन्सिलिंगचा हा 15% कोटा नेमका काय आहे, या ठिकाणी डिपॉझिट कशा प्रकारे भरावे लागतात, त्याचबरोबर मागच्या वर्षीचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे, स्टेट कोट्याचा कट ऑफ कशा प्रकारे जातो आणि ऑल इंडिया कोटा 15%चा कट ऑफ कशा प्रकारे जातो, कोणकोणते कॉलेजेस याच्यामध्ये सहभागी होतात, याविषयी विस्तृत एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. मूळ विषयाला आपण सुरुवात करतोय. Maharashtra CET cell all India quota 15%, registration process, deposit, seats किती भरल्या जातात आणि मागच्या वर्षीचा कट ऑफ कशा प्रकारे होता, स्टेट कोटा 85% आणि ऑल इंडिया कोटा 15% याच्यामध्ये नेमका फरक काय आहे, कट ऑफमध्ये किती फरक असतो, याविषयी डिटेल पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात की थोडंसं कन्फ्युजन या ठिकाणी आहे. BAMS, BHMS, BUMSच्या ॲडमिशन प्रक्रियेविषयी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या ॲडमिशन प्रोसेसमधून विद्यार्थ्यांना जावं लागतं. जर महाराष्ट्र स्टेटमध्ये BAMS, BHMS, BUMSला ॲडमिशन घेण्यासाठी सगळ्यात पहिली प्रोसेस जी येते ती येते AACCC, ज्याची रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग सध्या चालू आहे. AACCC हा सेंट्रल गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग प्रोसेस आहे. याच्यामध्ये कोणकोणते कॉलेज सहभागी होतात? संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट आणि जेवढे डीम युनिव्हर्सिटी आहेत याच्या सीट या AACCC मार्फत प्रामुख्याने भरल्या जातात. महाराष्ट्र स्टेटमधल्या सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज जे आहेत BAMS, BHMS, BUMS याच्या 15% सीट आणि महाराष्ट्र स्टेटमधल्या डीम युनिव्हर्सिटीच्या सीट या AACCC मार्फत या ठिकाणी भरल्या जातात. आणि याचे 4 राऊंड होतात जेवढं शेड्यूल आलेलं आहे त्यानुसार. आणि इथे डिपॉझिट सुद्धा आहे, म्हणजे गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग करायची असेल तर 20,000 रुपये एवढं डिपॉझिट आहे आणि डीमचं काउन्सिलिंग करायचं असेल तर 50,000 एवढं डिपॉझिट आहे. याचं रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग AACCCच्या वेबसाईटवर चालू आहे. ही झाली पहिली आपली जी काही प्रोसेस आहे महाराष्ट्र राज्यातली जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या 15% सीट, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटीसाठी ॲडमिशन घेण्यासाठीची प्रोसेस. दुसरी आहे महाराष्ट्र CET sale.
85% स्टेट कोटा. याच्यामध्ये कोणकोणते कॉलेज येतात? महाराष्ट्रातले जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, याच्या 85% सीट या स्टेट कोट्यामार्फत भरल्या जातात. ही महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी हक्काची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. डोमासाईल काउन्सिलिंग आपण ज्याला म्हणतो. याचे रजिस्ट्रेशन जे आहे ते आपण विद्यार्थ्यांनी अगोदरच केलेले आहेत. म्हणजे जेव्हा एकत्रित MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, फिजिओथेरपीसाठी जेव्हा एक कॉमन रजिस्ट्रेशन होतं ते विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. स्टेट मेरिट लिस्ट सुद्धा आलेली आहे आणि याची चॉईस फिलिंग जी आहे ती 8/9/2025 पासून सुरू होते. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं राहून गेलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा स्टेट कोट्याचं रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा ओपन होत आहे 1 तारखेला. याचं सुद्धा शेड्यूल CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेला आहे. तिसरी काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ऑल इंडिया कोटा 15% महाराष्ट्र CET sale, ज्याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल डिस्कशन करणार आहोत. महाराष्ट्र MBBS BDS साठी क्लोज स्टेट राज्य आहे, परंतु BAMS, BHMS, BUMS साठी ओपन स्टेट कोटा राज्य आहे. म्हणजे जसं महाराष्ट्रातले विद्यार्थी कर्नाटकाच्या प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये BAMS साठी ॲडमिशन घेऊ शकतात, तसेच बाहेरील राज्यातील विद्यार्थी सुद्धा महाराष्ट्र राज्यातील private semi government BMS, BHMS, BUMS कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. त्यांच्यासाठी या प्रोसेसमार्फत रजिस्ट्रेशन विद्यार्थी करू शकतात. या ठिकाणी डोमासाईलचा विचार केला जात नाही, परंतु शक्यतो बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी कमी होतं. महाराष्ट्र राज्यातीलच विद्यार्थी या प्रोसेसमध्ये जास्तीत जास्त भाग त्या ठिकाणी घेत असतात. याच्यामध्ये कोणकोणते कॉलेज येतात? महाराष्ट्रातले प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज तेवढे याच्यामध्ये येतात. याच्या 15% सीट राखीव ठेवलेल्या आहेत आणि या प्रोसेसला जी काही शेड्यूल आहे ते CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर न येता CET सेलने आपल्या ट्विटर अकाउंटवर ते शेड्यूल टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी डिपॉझिट जर बघायला गेलं तर मागच्या वर्षीच्या नुसार, या वर्षीच अजून पोर्टल चालू झालं नाही, CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर नोटीस आलेली नाही, परंतु मागच्या वर्षीचं जर डिपॉझिट तसंच ठेवलं तर 50,000 रुपये डिपॉझिट प्लस 2,000 रुपये फॉर्मची फीस असे एकत्रित 52,000 विद्यार्थ्यांना या प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी मागच्या वर्षी भरावे लागलेले होते. हीच अमाऊंट यावर्षी सुद्धा राहण्याची शक्यता आहे. याला आपण 52,000चं रजिस्ट्रेशन असं सुद्धा म्हणतो महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस विषयी. हे ते शेड्यूल आहे, CET सेलने आपल्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरनं शेअर केलेलं आहे. जर आपण CET सेलच्या वेबसाईटवर बघायला गेलो, CET सेलची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे या ठिकाणी जर बघायला गेलो तर या ठिकाणी शेड्यूल CET सेलनी अजून दिलेलं नाही, म्हणजे या ठिकाणी अपडेट केलेलं नाही त्यांनी.
आज संडे आहे, उद्या कदाचित हे करू शकतात अपडेट. या ठिकाणी आयुष ऑल इंडिया कोटा 15% ही प्रोसेस अजून या ठिकाणी चालू झालेली नाही, परंतु CET सेलच्या जर वेबसाईट ओपन केली मोबाईलवर आणि तुम्ही ट्विटरला जर क्लिक केलं तर ट्विटर अकाउंटवर आपल्याला जी काही मी स्क्रीनवर शेड्यूल दाखवलेलं होतं ते शेड्यूल तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे ह्याला आपण ऑफिशियल गृहीत धरून चालूया. ऑल इंडिया कोटा 15% प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट college याचं रजिस्ट्रेशन जे आहे त्यांनी या शेड्यूलनुसार 1/9/2025 ते 5/9/2025 पर्यंत दिलेलं आहे. प्रेफरन्स 8/9/2025 ते 10/9/2025, कॅप राऊंड 12/9/2025 म्हणजे रिझल्ट आणि फिजिकल जॉईनिंग 13/9/2025 ते 17/9/2025. याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतात. आता फरक समजून घेऊयात की स्टेट कोट्याची BMS, BHMS, BUMSची counselling प्रक्रिया आणि जो काही महाराष्ट्र CET सेलच्याच वेबसाईटवर होणारा ऑल इंडिया कोटा 15%ची जी काही प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे याच्यामध्ये फरक नेमके काय काय आहेत. जर आपण बघितलं 2024चा डाटा जर काढला तर स्टेट कोट्यासाठी रजिस्टर्ड विद्यार्थ्यांची संख्या होती 55,781, म्हणजेच BMS, BHMS, BUMS या प्रोसेससाठी. आणि 15% प्रायव्हेट कॉलेजेसचा जो आता मी डिस्कस केलेला आहे शेड्यूल, त्यात रजिस्टर्ड विद्यार्थ्याची मागच्या वर्षी संख्या होती 3335, म्हणजे तुलनेने ऑल इंडिया कोटा 15% मध्ये विद्यार्थी कमी रजिस्ट्रेशन करतात. हे पहिल्या राऊंडचा डाटा मी तुमच्यासोबत डिस्कस करतोय. स्टेट कोट्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस त्याचबरोबर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा समावेश असतो. हे दोन्ही कॉलेजेस या ठिकाणी भरता येतात. परंतु CET sale 15% all India कोटामध्ये only private semi government college, फक्त प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, ज्याला आपण प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, तेच कॉलेज आपण या ठिकाणी भरू शकतो. या ठिकाणी गव्हर्नमेंट आणि डीमचा समावेश नसतो. गव्हर्नमेंट आणि डीम भरता येत नाही. महाराष्ट्र स्टेटमधले प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज. या ठिकाणी स्टेट कोट्यामध्ये आपल्याला संपूर्ण कॅटेगरी, जवळपास 10 कॅटेगरी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे 10 कॅटेगरी आहेत. म्हणजेच याच्यामध्ये SC आहे, ST आहे, OBC आहे, NT1, NT2, NT3, त्याचबरोबर SBC, त्याचबरोबर EWS, SEBC, general, अशा 10 कॅटेगरी टोटल. VJ category पण आहे. आणि याच्यामध्ये स्पेसिफाईड रिझर्वेशन म्हणजे हिली, ऑर्फन, डिफेन्स वगैरे स्पेसिफाईड रिझर्वेशन सुद्धा आहेत. परंतु इकडे हा ऑल इंडिया कोटा असल्यामुळे ऑल इंडियाला जेवढ्या कॅटेगरी आहेत तेवढ्याच कॅटेगरी इथे येतात. SC आहे, ST आहे, OBC आहे, EWS आहे आणि जनरल आहे. 1, 2, 3, 4, 5च कॅटेगरी आहेत. आता महाराष्ट्र राज्यातली जे विद्यार्थी NT प्रवर्गात येतात, VJ प्रवर्गात येतात, SBC प्रवर्गात येतात, ते या प्रोसेससाठी OBC मधून फॉर्म भरू शकतात, जर त्यांच्याकडे सेंट्रल OBC certificate असेल तर. सेंट्रल OBC certificate नसेल तर जनरलमध्ये सुद्धा विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. महाराष्ट्र राज्यातले जे विद्यार्थी SEBC प्रवर्गात आहेत, जर त्यांच्याकडे सेंट्रलचं EWS certificate असेल तर सेंट्रल EWS मधून फॉर्म भरू शकतात, नसेल तर ते विद्यार्थी जनरलमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकतात. ही ऑल इंडिया कोटा असल्यामुळे या ठिकाणी सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे लागणार आहेत, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इकडे स्टेट कोट्यामध्ये सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. इथे महाराष्ट्र स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट आपल्याला लागेल, परंतु ऑल इंडिया कोटा 15% CET सेलच्या वेबसाईटवर सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना आवश्यक आहे. बरेचसे कॉलेज SC STच्या विद्यार्थ्यांना सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट मागत नाहीत, कारण त्यांची एकच सूची असते केंद्रात पण आणि राज्यात पण. परंतु काही कॉलेजेस आहेत ज्याची डिमांड कॉलेजेस करू शकतात, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांकडे नसेल त्यांनी बॅकअप म्हणून हे काढून ठेवायला हरकत नाही. त्याचबरोबर किंवा याची अप्लाय केल्याची रिसिप्ट काढून ठेवायला हरकत नाही. त्याच्यानंतर स्कॉलरशिपच्या बाबतीत इथे स्टेट कोट्यामध्ये 85% स्टेट कोट्यामध्ये स्कॉलरशिपची पूर्ण खात्री विद्यार्थ्यांना आहे की या ठिकाणी जरी विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेताना कॉलेजला ओपनची फीस जरी भरली तरी महाडीबीटीवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर विद्यार्थ्याला स्कॉलरशिप परत मिळते, किंवा काही कॉलेजेस सुरुवातीलाच विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप अमाऊंट कट करूनच त्यांच्याकडून पेमेंट घेत असतात. परंतु या ठिकाणी बरेचसे स्कॉलरशिपचं कन्फ्युजन आहे 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये, कारण ही डोमासाईल लेस काउन्सिलिंग प्रक्रिया, इथे डोमासाईलचा विचार केला जात नाही, हा ऑल इंडियातून आलेला विद्यार्थी असं गृहीत धरल्या जातात. त्यामुळे काही स्कॉलरशिप जे काही कॉलेजेस आहेत तिथे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप लागू करतात. काही कॉलेजेस जे आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत सुद्धा स्कॉलरशिप मिळालेलं नाही. तर हा एक मुद्दा आहे की स्कॉलरशिपचं बेनिफिट आहे ते मिळणार आहे का, तर इथं आपण डायरेक्ट सांगू शकत नाही की स्कॉलरशिपचं बेनिफिट विद्यार्थ्यांना मिळेलच, परंतु जी काही फीस असेल ती मात्र इन्स्टिट्यूशनल कोट्यापेक्षा कमीच लागणार आहे. त्यामुळे ह्या काउन्सिलिंग प्रक्रियेचा विद्यार्थी या ठिकाणी विचार करू शकतो. स्टेट कोट्यामध्ये मॅनेजमेंट कोट्याच्या सीट आहेत, म्हणजेच प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत याच्या IQ कोट्याच्या सीट स्टेट कोट्यामध्ये मिळतात 3 पट फीसवर. इकडे मॅनेजमेंटची सीट नाही, पूर्ण सीट ज्या आहेत त्या मेरिट बेसवर भरल्या जातात. 2024ला स्टेट कोट्यामध्ये पहिल्या राऊंडला किती सीट होत्या त्या बघा, 7675 आयुर्वेदिकच्या सीट होत्या, 2440च्या होमिओपॅथीच्या सीट होत्या पहिल्या राऊंडला. याच्यानंतर सेकंड थर्ड राऊंडला कॉलेजची संख्या त्या ठिकाणी वाढतच गेलेली आहे. आणि इकडे ऑल इंडिया कोटा 15% 2024 फर्स्ट राऊंडला सीट होत्या 1088.
BAMSच्या आणि 424 होमिओपॅथीच्या सीट होत्या. आणि इकडे रजिस्ट्रेशन सुद्धा विद्यार्थी कमी करतात. पहिल्या राऊंडला ऑल इंडिया कोटा 15%चं जे काही मेरिट आहे ते खूप कमी राहिलेलं सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. स्टेट कोट्याचं जे मेरिट आहे ऑल इंडिया कोटा 15%च्या तुलनेमध्ये हायर साईडला असतं. इकडे लोअर कट ऑफ, डोमासाईल इकडे कंपल्सरी आहे स्टेट कोट्यामध्ये. ही डोमासाईल लेस काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, इथे डोमासाईलचा विचार केला जात नाही. हे काही मुख्य फरक होते. आता कट ऑफच्या बाबतीत बघूयात की कट ऑफमध्ये कशा प्रकारे फरक येतो. उदाहरणार्थ एक कॉलेज घेतलेलं आहे आपण, सुमतीबाई शहा आयुर्वेदिक महाविद्यालय, हडपसर, पुणे या ठिकाणचं. या ठिकाणी ऑल इंडिया आणि स्टेटच्या कट ऑफमध्ये किती फरक येतो त्यासाठी आपण हे तुम्हाला एक उदाहरण घेतलेलं आहे. सुमतीबाई शहा हडपसरचा ओपन कॅटेगरीचा पहिल्या राऊंडचा स्टेट कोट्याचा कट ऑफ होता 571 आणि 15% ऑल इंडिया कोटा जो प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आता आपण डिस्कस केलं, याचा जर कट ऑफ बघितला तर तो आहे 550. जवळपास 20 मार्कांनी इथे कट ऑफ ऑल इंडिया कोट्याचा कमी असलेला पाहायला मिळतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत आणि त्यांना चांगल्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया कोटा 15% कामाचा आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत आणि BMS किंवा BHMSला ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 15% ऑल इंडिया कोटा हा सुद्धा उपयोगी पडू शकतो. फक्त इथे स्कॉलरशिपचा विचार थोडासा विद्यार्थ्यांना बाजूला ठेवावा लागेल. मिळाली तर चांगली गोष्ट आहे, परंतु काही कॉलेजेस त्या ठिकाणी स्कॉलरशिप देताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. दुसरं एक उदाहरण घेऊया. लोअर साईडचे कट ऑफचं कॉलेज आहे KD Shendge Ayurvedic medical college, Umarga, Dharashiv. नवीन कॉलेज असल्यामुळे कट ऑफ थोडासा लोअर साईडला आहे. याचा सुद्धा बघूया. पहिल्या राऊंडला स्टेट कोट्याचा कट ऑफ होता 426 आणि 15% ऑल इंडियाचा होता 379. म्हणजे 426 स्टेट कोट्यामधून मार्क्स लागलेले होते विद्यार्थ्याला आणि 379 ऑल इंडिया कोटा 15%तून. कट ऑफचा फरक तुम्ही या ठिकाणी समजून घेऊ शकता. होमिओपॅथीच्या बाबतीत जर बघायला गेलं तर स्टेट कोट्यामध्ये मागच्या वर्षी पहिल्या राऊंडला जनरल कॅटेगरीचा विद्यार्थी जो आहे 9,33,202 रँकला 208 मार्क्सला स्टेट कोट्यामध्ये विद्यार्थ्याचं होमिओपॅथीला सिलेक्शन झालेलं होतं. तोच ऑल इंडिया कोटा पण 2025मध्ये 173 मार्क्स, सॉरी, मागच्या वर्षी होमिओपॅथीला ऑल इंडिया कोटा 15%तून 208 मार्क्सला सुद्धा होमिओपॅथी कॉलेज विद्यार्थ्याला मिळालेलं होतं. याच रँकला यावर्षी 173 मार्क्स आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क्स आहेत, इलिजिबल आहेत जस्ट आणि होमिओपॅथीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा स्टेट कोट्यापेक्षा ऑल इंडिया कोटा 15% हा महत्त्वाचा ठरू शकतो. फक्त स्कॉलरशिपचा तो एक थोडासा इश्यू त्या ठिकाणी आहे.
त्याच्यानंतर हे जे काही कट ऑफ आहेत ऑल इंडिया कोटा आणि स्टेट कोटा, याचं जे काही संपूर्ण बुकलेट आहे मागच्या वर्षीचं, हे आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेलं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. याच्यामध्ये फ्री बुकलेट अशा प्रकारचा एक टॅब दिलेला आहे. त्याच्यामध्ये स्टेट कोटा, त्याच्यामध्ये BMS जर सिलेक्ट केलं तर तुम्हाला हे कट ऑफचं बुकलेट त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कॉलेजचं प्रत्येक राऊंड वाईज ऑल इंडिया कोटा 15%चा सुद्धा कट ऑफ आपण त्याच्यामध्ये दिलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे काउन्सिलिंग अपडेट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंग सर्व्हिस सुद्धा ऑनलाईन पद्धतीने अवेलेबल आहे. त्या ठिकाणी मिळणाऱ्या सुविधा सेवा पाहून तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करून घेऊ शकता. तर शेड्यूल आल्यानंतर पुन्हा एकदा डिस्कस करूया. आता फी स्ट्रक्चरचं ऑल इंडियाचं कसं असतं, तर जी काही फीस आहे एका कॉलेजची आपण डिस्कस करूया. स्टेट कोट्याची सुमतीबाई शाह हडपसरची 1,98,000 फीस आहे. ऑल इंडिया कोटा सुद्धा 1,98,000 फीस आहे. फक्त इथे काय होतं, स्टेटला स्कॉलरशिपची गॅरंटी विद्यार्थ्यांना आहे. इथे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप कॉलेज देईल का नाही हे पूर्णतः कॉलेजवर डिपेंड आहे. बाकी दोन्हीकडे फीस जे आहे त्या जवळपास सारख्याच असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. जेव्हा शेड्यूल येईल त्यावेळेस पुन्हा एकदा डिटेल डिस्कशन आपण याच्यावर घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. अजून तरी हे शेड्यूल CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं नाही. जोपर्यंत हा व्हिडिओ मी बनवतोय त्यावेळेपर्यंत तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.